राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीप्रमाणे कारखान्याचा कारभार चालवू असं काही मंडळी सांगत आहेत. तुमच्या ताब्यात इतके दिवस बाजार समिती असताना काय विकास केला? हीच बाजार समिती जर आमच्या ताब्यात असती तर शंभर कोटीहून अधिक नफ्यात असती. कुठेही जमीन विक्रीस निघाली की ते लगेच घेण्यास तयार असतात, म्हणून राहुरीमध्ये यांची ओळख म्हणजे जयकांत शिक्रे म्हणून आहे, असा हल्लाबोल शेतकरी विकास मंडळाचे प्रमुख राजूभाऊ शेटे यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरेंवर केला आहे. डॉक्टर तनपुरे साखर कारखान्याची निवडणूक एकतीस मे रोजी होत असून या पार्श्वभूमीवर तनपुरे साखर कारखाना कामगारांनी तिन्ही पॅनल प्रमुखांना दुपारी कारखाना कार्यस्थळावरील लक्ष्मीनारायण मंदिरात भूमिका मांडण्यासाठी आमंत्रित केलं होतं. त्यानुसार त्यांनी दाखल होऊन आपली भूमिका कामगारांपुढे मांडली. यावेळी ॲडव्होकेट भाऊसाहेब पवार, सतीश बोरुडे, नरेंद्र चव्हाण आदींसह शेतकरी विकास मंडळाचे उमेदवार उपस्थित होते.
आणि ही मार्केट कमिटी जेवढे दिवस झाले यांच्याकडे आहे ना, तेवढे दिवस जर माझ्याकडे असती आज ती शंभर कोटीच्या पुढे शिलकीत असती. हे एवढं बी मोठं काम करीत नाही तिथं का आपल्या सर्वांना ते मान्य होते. फक्त एकच आपण का मदत केली का साऱ्या संस्था बंद पडलेला आहे आणि ती संस्था आज चालू आहे, तिच्यावर कुठला वाईट परिणाम होऊ नये म्हणून आपण त्यांना आतापर्यंत सहकार्य करीत आलो. पण आज त्यांनी मोठं मन करायला पाहिजे होतं. जसं परिवर्तन मंडळाने एकही फॉर्म ठेवलेला नाही, तसंच त्यांनी सुद्धा एकही फॉर्म ठेवण्याचा अधिकार त्यांना नव्हता. काय फरक आहे चेहऱ्यामध्ये? आज ते घरी थांबले आणि दुसऱ्या भावाला पुढे घेतलेले, याच्यात फरक काय झालेला आहे? एकही व्यक्ती घरातला पुढे यायला नको होता, त्यांनी त्यांच्या चुका मान्यच करायला पाहिजे होत्या आणि अर्ज भरायलाच नको होता, कारखाना बिनविरोधच द्यायला पाहिजे होता आणि पुढे एक विचारांनीच काम करायला पाहिजे होतं. जसं मार्केट कमिटीमध्ये काम करता तसं तुम्ही तिथं एक आम्हाला मार्गदर्शक म्हणूनही काम करू शकत होते ना, का नाही आम्हाला एक संधी देऊ शकत तुम्ही? आम्ही तुमच्यासारखे नाहीये असं तुम्ही का दाखवता? आज जर राहुरीत गेले तुम्ही तर त्यांची ओळख जयकांत शिक्रे म्हणून हे लक्षात ठेवा तुम्ही. हा, तुम्हाला नाव माहित नसेल तर आज सांगतो, जयकांत शिक्रे म्हणून त्यांना ओळखतात. आज आज राहुरीमध्ये विकास आराखडा हा नावाचा प्रकार नाही ठेवलेला. साऱ्या राहुरीच्या कडेने प्रॉपर्टी त्यांनी घेऊन ठेवल्या. कसा विकास करायचा राहुरीचा? प्रत्येक माणूस आज ते राहुरी सोडून, कॉलेज सोडून बाहेर चाललेला आहे. आणि जर राहुरीच्या कडाने जर सारी तुम्ही प्रॉपर्टी घेऊन ठेवताय, तुम्ही डेव्हलप करीत नाही, लोकांनी राहायचं कसं? ही प्रगती होणार कशी? म्हणून त्यांनी जे काम केलं ते एवढं चांगलं केलेलं नाहीये. या माणसाला तुम्ही एकच विचारा, आज तुमच्याकडे एवढे दिवस झाले, कमीत कमी किती वर्ष झाले असते भोसर मार्केट कमिटी त्यांच्याकडे? हा, पस्तीस वर्षामध्ये हा.
फक्त पस्तीस कोटमध्ये तुम्ही त्यांना ते पस्तीस वर्षामध्ये त्यांना विचारा, तुमच्या संचालक मंडळामध्ये तुमच्या जवळचा कार्यकर्ता, तुमचा सहकारी तो दुःखात सुखात आहे, तुम्ही कोणत्या दुःखामध्ये सहभागी आहे, तेवढा फक्त एकच प्रश्न त्यांना विचारा आणि मग त्यांना काय सहकार्य करायचं ते करा. तिथं जर एवढी उत्पन्नाची खाण आहे त्या कार्यक्रमाला तिथं जे सहकार्य करणारे लोक आहेत त्यांच्याही कार्यक्रमाला नाही आहेत, तर आपण तर इथं एवढ्या अडचणीतले लोक आहेत, आपलं त्यांना काहीच सहकार्य नाहीये, हे आपला रामराम पण घालू शकत नाही तुमच्या माहितीसाठी.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.